आता सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. बीड नंतर नांदेडच्या शासकीय रुग्णालयात बनावट औषधं सापडली आहेत. नांदेडच्या जिल्हा रुग्णालयाला पुरवठा करण्यात आलेली न्यूक्लॉ सिक्स टू फाईव्ह ही औषधं बनावट असल्याचं समोर आलंय. धक्कादायक म्हणजे लातूरच्या ज्या जया एंटरप्राइजेसकडनं ही बनावट औषधं पुरवठा करण्यात आली आहे, त्या जया एंटरप्राइजेसचे परवाना यापूर्वीच बनावट औषध पुरवल्याप्रकरणी रद्द करण्यात आलेला होता. मात्र शासन स्तरावरती पुन्हा याच कंपनीला परवाना बहाल करण्यात आला आणि आता त्यानंतर पुन्हा एकदा जया एंटरप्राइजेसची औषधं बनावट असल्याचं समोर आलंय. दरम्यान नेमका हा सगळा प्रकार काय आहे याबाबत अन्न औषध विभागाचे सहआयुक्त आर एम बजाज यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
बीडच्या अंबेजोगाई येथे बनावट औषध अ, आढळून आली आणि त्यानंतर राज्यभरात एकच खळबळ उडाली. आता त्यानंतर आणखी नांदेडमध्ये देखील अशीच बनावट औषधं जे आहेत तर मिळून आलेली आहे. त्यामुळे राज्यभरात आता या औषधांचा, बोगस औषधांचा रॅकेट सुरू आहे का, असा एक प्रश्न उपस्थित होत आहे. आणि सगळं हे प्रकरण काय आहे, अ, कसं सगळं हे समोर आलं ते जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत अ, अ, अन्न औषध प्र- प्रशासनाचे अधिकारी आहेत, अ, बजाज सर आहेत. सर, पहिले अ, बीड अंबेजोगाईमध्ये हे सगळं कसं प्रकरण समोर आलं ते आधी सांगा, आपण पुढे नांदेडवर जाऊ.
सर, हे अ, अंबाजोगाई येथे मे दोन हजार ते चोवीस तेवीसमध्ये एका औषधाची रिॲक्शन आली म्हणून त्यांनी कळवलं होतं. तर ते औषधाचं रिॲक्शन आलेल्या औषधाचं सॅम्पल्स घेताना ह्या औषधाचं देखील सॅम्पल रुटीनली घेण्यात आलं होतं. त्याचा अहवाल आम्हाला ऑक्टोबर चोवीस चोवीसमध्ये प्राप्त झाला. तर अहवाल प्राप्त झाल्यानंतर असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये एजिथ्रोमायसिन हे जे घटक द्रव्य आहे तेच नाही आहे. त्यावरून आम्ही म्हणजे ते तपास सुरू केला. तर तो त्यांना पुरवठा विशाल एंटरप्राइजेस कोल्हापूर यांच्याकडून झाल्याचं व विशाल एंटरप्राइजेस यांना भिवंडी आणि अं, मीरा रोड या पुरवठादाराकडून पुरवठा झालेला लक्षात आलेला आहे.
म्हणजे अंबेजोगाईमध्ये जर अ, विशाल होते तर इकडे अ, नांदेडला जे आलाय तर त्या कोणते अ, कोणाकडून हे औषध अ, पुरवठा झाला?
नांदेड येथे जया एंटरप्राइजेस लातूर यांच्याकडून पुरवठा झाल्याचं आढळून आलेलं आहे आणि आपण या अगोदर त्यांच्या विरुद्ध एफ आय आर दिलेला आहे आणि आता पण आपण एफ आय आर देत आहोत. जया एंटरप्राइजेसचे आम्ही परवाने रद्द केलेले आहेत. त्याच्यावरती त्यांनी शासनाकडून स्थगिती मिळवली शासन स्तरावर. परत ते वापस आता दुसरं नवा एफ आय आर होतोय या दोन दिवसामध्ये, तर त्याच्यामुळे तो आम्ही एफ आय आर झाल्यानंतर त्यांची परवाने परत एकदा रद्द करत आहोत.
बरं, अ, विशाल अ, चे जे ब- बनावट औषधं सापडलेली आहे, आता मराठवाड्यातून अजून तुम्ही काही सॅम्पल घेतलेले आहे का? कुठे कुठून काही सॅम्पल आलेले आहे का परत चेकिंगसाठी?
नाही, ही प्रक्रिया आपण ज्यावेळेस आपल्या लक्षात आली की व विशाल एंटरप्राइजेस कोल्हापूर आणि जया एंटरप्राइजेस लातूर यांच्याकडून जे पुरवठा झालेला होता त्याच्यापैकी हे तीन बनावट औषधं न- म्हणजे आढळून आलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही प्रिकॉशनरी मेजर मेजर म्हणून मराठवाड्यामध्ये मोहीम राबवली आणि त्याच्यामध्ये विशाल एंटरप्राइजेस किंवा जया एंटरप्राइजेस यांच्याकडून दर करारामध्ये जर जे काही औषधं पुरवठा झालेली आहेत त्यापैकी घाटी रुग्णालयात जे पाच औषधं आम्हाला आढळून आली तर त्या पाच औषधाचे आम्ही नमुने विश्लेषणासाठी घेतलेले आहेत.
संभाजीनगरच्या त्यामुळे यावरून ही साखळी कशी सुरू होती हे देखील समोर येत आहे आणि यातून आता पुढे अजून काय काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
संभाजीनगर.
Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.